राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. शेती कर्ज व्याज माफी, जून अखेर निर्णय घोषित होण्याची शक्यता. राज्यभर शाळा सुरू होताच पहिल्या आठवड्यातच परीक्षा. दिल्लीत मॅगीवर बंदी, बिग बाजारमध्ये विक्री बंद. खरीप हंगामाला मान्सूनची प्रतीक्षा. किनवट आत्मदहन प्रकरण CIDकडे सोपवून तपास करा, अन्यथा वडार समाज महाराष्ट्रभर रस्त्यावर उतरेल. डॉ. श्रवण रॅपनवाड. आता बातमीपत्र विस्ताराने. टंचाईमुळे समस्येच्या गर्तेत सापडलेल्या शेतकऱ्यांना कृषी कर्जावर व्याजमाफी देण्यासाठी राज्य सरकारने हालचाली सुरू केल्या आहेत. याबाबत येत्या 2 आठवड्यात निर्णय अपेक्षित असल्याची माहिती सूत्रांनी दिली. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी शेतकऱ्यांच्या हालाकीकडे राज्य सरकारचे लक्ष वेधले असून अलीकडचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची आवश्यकता असल्याचा आग्रह श्री पवार यांनी धरला आहे. शेतकरी कर्जमाफीबाबत राज्य सरकारने आपली भूमिका स्पष्ट केलेली नाही, मात्र व्याजमाफीविषयी नियमात बदल करण्याचे संकेत सरकारने दिले आहेत. दरम्यान चालू वर्षी फेब्रुवारी मार्चमध्ये अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 200 कोटी रुपये वाटण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. ही मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा होईल. गेल्या खरीप हंगामात नैसर्गिक आपत्तीचा तडाखा बसलेल्या फळ उत्पादक शेतकऱ्यांना देखील मदत मिळणार आहे. त्यासाठी एकूण 365 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. नाशिक, पुणे, औरंगाबाद आणि नागपूर विभागातील महसूल आयुक्तांकडे ही मदत पाठविण्यात आली आहे. आता शेतकऱ्यांना प्रत्येक तालुक्यात ही मदत उपलब्ध करून देण्याची जबाबदारी महसूल आयुक्तांवर टाकण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. यंदा शाळेचा श्री गणेशा परीक्षणे होणार आहे. विद्यार्थ्यांची गुणवत्ता तपासण्यासाठी दुसरी ते आठवी पर्यंत शिक्षण विभाग लेखी परीक्षा घेणार आहे. विशेष म्हणजे राज्यभर शाळा सुरू झाल्यानंतर पहिल्याच आठवड्यात हे पेपर होतील. शाळांमधील गुणवत्तेबाबत वारंवार चर्चा होते, त्यामुळे विद्यार्थ्यांची क्षमता जोखण्यासाठी परीक्षा घेण्याचा विचार शिक्षण विभाग करत आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासूनच ही प्रक्रिया सुरू होणार असून तशा प्रकारची तयारी अंतिम टप्प्यात आहे. वर्षभरात विद्यार्थ्यांना 3 चाचणी परीक्षा द्याव्या लागतील. यात पहिली चाचणी पायाभूत असेल, यानंतर 2 चाचण्या या संपादनुक असतील. पहिली पायाभूत चाचणी परीक्षा शाळा सुरू झाल्यानंतर पहिल्या आठवड्यातच होणार आहे. ही परीक्षा मागील वर्षीच्या अभ्यासक्रमानुसार असेल, म्हणजे विद्यार्थी तिसरीत गेला असेल तर दुसरीतील अभ्यासक्रमावर ही परीक्षा होईल. दरम्यान शाळा सुरू झाल्यानंतर लगेच परीक्षा असल्यामुळे विद्यार्थ्यात नाराजी आहे.
देशभरात आता मॅगीवर संक्रांत आली आहे. राजधानी दिल्लीत चाचणीत दोषी आढळल्यानंतर आता दिल्ली सरकार मॅगीचा नवीन माल खरेदी न करण्याचा निर्णय घेतलाय. एवढंच नाही तर बिग बाजारनेही मॅगीवर बंदी घातली आहे. यापुढे मॅगीचा माल खरेदी करणार नाही असा निर्णयच बिग बाजारने जाहीर केलाय. त्यामुळे बिग बाजारमध्येही मॅगी मिळणार नाहीये. आता महाराष्ट्रात सुद्धा मॅगीची चाचणी सुरू झालेली आहे. राज्यभरातून मॅगीचे 15 नमुने तपासणीसाठी पाठविण्यात आले आहेत. FDAचा हा रिपोर्ट शुक्रवारी येईल अशी माहिती FDA आयुक्त हर्षदीप कांबळे यांनी दिली आहे. मंगळवारी दिल्लीत मॅगी चाचणी घेण्यात आली. यासाठी 13 सॅम्पल निवडण्यात आले होते. 13 पैकी 10 सॅम्पलमध्ये लीड प्रमाणापेक्षा जास्त आढळलं. केरळ आणि हरियाणामध्येही मॅगीवर बंदी घालण्यात आली आहे. सर्व सरकारी दुकानातून मॅगी मागे घेण्यात आली आहे. मॅगीची जाहिरात करणारे अभिनेते अमिताभ बच्चन, माधुरी दीक्षित आणि प्रीती झिंटा अडचणीत सापडले आहेत. त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. वडार समाजातील संशयित आरोपी संदीप पिराजी धोत्रे यांच्या कुटुंबियास असंवैधानिक पद्धतीने ठाण्यात डांबून अमानुष अत्याचार करणाऱ्या तथा संदीपच्या आत्मदहनास कारणीभूत ठरणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना तात्काळ निलंबित व अटक करून या प्रकरणाचा तपास CID कडे सोपवावा अशी मागणी वडार समाज संघाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर श्रावण रापणवार यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. वडार समाज संघाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर श्रावण रापणवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यपाल यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पाठवलेल्या निवेदनात म्हटले आहे की पुरोगामी महाराष्ट्रात संशयित आरोपीच्या कुटुंबियांना महिला मुलासकट अटक करून पोलीस ठाण्यात डांबण्याचे व अमानुष अत्याचार करण्याचे प्रकार हे राज्याच्या प्रतिमेस काळीमा फासणारे आहे. संशयित आरोपी संदीप धोत्रे यास अटक न करू शकलेल्या अपयशी पोलिसांकडून हा चुकीचा प्रकार घडलेला आहे. वास्तविक पोलिसांनी धोत्रे कुटुंबियावर चुकीचे आरोप लावून गुन्हे दाखल केले आहेत. सदर कुटुंबियावर अतिशय अमानुष मारहाण व अत्याचार पोलीस ठाण्यातच घडले आहेत. या घटनेची वडार समाजाच्या सर्व स्तरातून निषेध करण्यात येत आहे. या प्रकरणातील संशयित आरोपीने संवेदनशील मनामुळे कुटुंबावरील अत्याचार सहन न होऊन पोलीस ठाण्यात आत्मदहन केलेले आहे. संशयित आरोपी संदीप धोत्रे यांच्या आत्मदहनास कारणीभूत असणारे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यावर सबळ मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून तात्काळ निलंबित करण्यात येऊन त्यांना अटक करावे आणि सदर प्रकरणाचा CID तपास करण्यात यावा, अन्यथा वडार समाज संघाकडून संपूर्ण महाराष्ट्रभर रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येईल अशा इशाऱ्याचे निवेदन संघटनेकडून देण्यात आलेले आहे. निवेदन देताना डॉ. श्रावण रापणवाड, जिल्हाध्यक्ष साहेबराव बेळे, उपाध्यक्ष बालाजी पवार, नगरसेवक केशव मुद्देवाड, नगरसेवक निळकंठ वर्षेवाड, प्रदेश उपाध्यक्ष किशनराव चिंचोळकर, नगरसेवक किशनराव रापणवाड, अच्युतराव मेटकर, शंकर दंदलवाड, पांडुरंग वर्षेवाड आदीसह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. शेतकरी आपल्या शेतीची अंतर्गत मशागती, नांगरणी, वरवणी करून मान्सूनच्या प्रतीक्षेत आहे. खरीप हंगामासाठी बाजारात खते, बियाणे उपलब्ध असूनही विक्री होत नसल्याचे दिसत आहे. यंदा सरासरी 90% पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. मागील 3 वर्षापासून सातत्याने पाऊस अमूल्य असल्याने शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. तरी शेतकरी कर्जबाजारी होऊन लग्नकार्य उरकून घेतले. शेतकरी शेतीची मशागत करून पेरणीसाठी पावसाच्या प्रतीक्षेत आहे. बिलोली तालुक्यात 3600 हेक्टर जमीन खरीप पिकाने घेतलेली आहे. आता बातमीपत्र संक्षिप्त. कडक उन्हामुळे कोथिंबीर आणि पालेभाज्या झाल्या महाग. दिल्लीत पेट्रोल टँकरला भीषण आग, जीवितहानी नाही. राष्ट्रीय आरोग्य अभियान जिल्हा नांदेडची कार्यकारी मंडळ सभा संपन्न. योग दिनाच्या सक्तीवर मुस्लिम शिक्षण संस्थाचा आक्षेप. कैलासवासी गोपीनाथ मुंडे यांना जिल्हा परिषदेमध्ये अभिवादन. आजचा सुविचार: शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनेकडे वळविणे म्हणजे शिक्षण. धनराज लोने, नमस्कार लाईव्ह वाचक, नांदेड. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. शेती कर्ज व्याज माफी, जून अखेर निर्णय घोषित होण्याची शक्यता. राज्यभर शाळा सुरू होताच पहिल्या आठवड्यातच परीक्षा. दिल्लीत मॅगीवर बंदी, बिग बाजारमध्ये विक्री बंद. खरीप हंगामाला मान्सूनची प्रतीक्षा. किनवट आत्मदहन प्रकरण CIDकडे सोपवून तपास करा, अन्यथा वडार समाज महाराष्ट्रभर रस्त्यावर उतरेल. डॉक्टर श्रवण रापणवाड. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.